नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. A fool is known by his speech and wise man by his silence. मूर्ख माणूस त्याच्या बोलण्यातून ओळखला जाऊ शकतो आणि शहाणा माणूस त्याच्या शांत स्वभावाने ओळखला जाऊ शकतो. आचार्य चाणक्य म्हणाले होते की व्यक्तीला काय, कधी आणि किती बोलावे हे समजले तर त्या व्यक्तीला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ज्याप्रमाणे धनुष्यातून निघालेला बाण कधीच परत येत नाही, त्याचप्रमाणे तोंडातून निघालेले शब्द परत येत नाही. तुमचे शब्द तुमची ताकद बनू शकतात, तसेच ते तुम्हाला कमकुवत देखील करू शकतात. कधी कधी गप्प राहिल्याने तुम्ही अनेक समस्यांपासून वाचता. काही काळ तुम्ही बोललेला एक शब्द देखील तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतो. खरी शक्ती Silence मध्ये लपलेली आहे, कारण हुशार आणि यशस्वी लोकांना कधी, कोणत्या वेळी आणि कुठे बोलावे हे माहीत असते. म्हणूनच आम्ही तुम्हाला Silence चे असे फायदे सांगणार आहोत की आजच नाही तर यापुढे तुम्हाला कधी, कुठे, कसे बोलावे आणि किती बोलावे हे कळेल. नंबर एक, silence तुमच्या प्रतिस्पर्ध्याला गोंधळात टाकते. जेव्हा तुम्ही गप्प बसता तेव्हा तुम्ही तुमच्या शत्रूंना अस्वस्थ करता. ते तुमच्याबद्दल विचार करू लागतात. तुमची योजना काय आहे, तुम्ही पुढे काय करणार आहात, तुमची पुढची स्टेप काय आहे, हे सर्व विचार करण्याच्या नादात तो मेन गोलपासून लांब जातो आणि मग तुम्ही जिंकता. सुंजू म्हणायचे, ज्याला कधी बोलायचं आणि कधी नाही बोलायचं हे कळतं तो नेहमी जिंकतो. नंबर दोन, silence builds focus. Buddha म्हणाले, बोलण्यापूर्वी तुमचे शब्द या तीन प्रश्नांच्या स्टेप्समधनं जाऊ द्या. तुम्ही जे बोलत आहात त्यात काही किंमत आहे का? दुसरे, आता तुम्हाला बोलणे आवश्यक आहे का? तिसरे, तुमच्या बोलण्यामुळे काही फरक पडेल का, की लोक एका कानाने ऐकतील आणि दुसऱ्या कानाने सोडून देतील? या तीन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कोणाशीही बोलून नाही मिळणार. पण जेव्हा तुम्ही silence असाल तेव्हा तुम्ही या प्रश्नांवर फोकस करू शकतात. या प्रश्नांमधून तुम्हाला कोणते आणि काय शब्द वापरायचे ते कळेल. Silence आणि फोकस हे दोन्ही एकत्र असू शकतात. जर तुम्ही विचार करू शकत असाल तर तुम्ही बोलू शकत नाही. जर तुम्ही बोलताय तर विचार करू शकत नाही. बोलणं आणि विचार कधीच एकत्र होऊ शकत नाही. जे लोक खूप बोलतात ते फक्त बोलतात, त्यांच्या बडबडण्याला किंमत नसते. उलट जी लोक सायलेंट असतात ते विचार खूप चांगला करू शकतात आणि फोकस्ड पण असतात. Silence मुळे लोकांचं अटेन्शन वाढतं. एका शाळेत मुलांना क्लास चालू आहे. जसे टीचर शिकवण्यास सुरुवात करते तसे स्टुडंट्सचे लक्ष इकडे तिकडे जायला लागते. बॅकग्राऊंडला टीचरचा आवाज येत असतो आणि स्टुडंट्स इकडे तिकडे बघायला लागतात. अचानक तो बॅकग्राऊंडला टीचरचा आवाज थांबतो आणि मग स्टुडंट्सच्या लक्षात येते की काहीतरी गडबड झाली आहे आणि ते टीचरकडे बघायला लागतात. एखादा व्यक्ती खूप बडबडे असतो आणि तो अचानक बोलायचं थांबतो. सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जाते आणि सगळे विचारतात की काय झालं, आजकाल बोलत नाही काही. नंबर चार, silence बिल्ड ट्रस्ट. तुम्ही जेव्हा कोणाला तरी भेटता तेव्हा तुम्ही ऐकता जास्त की बोलता जास्त? तुम्ही स्वतः बोलत राहिले आणि समोरच्याला काही बोलू नाही दिले तर समोरचा बोर होईल. तुमची थांबण्याची वाट बघत बसेल की बाबा याचं बोलणं थांबलं की मग मी बोलेन. बोलण्यापेक्षा ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. नुसते ऐकणे महत्त्वाचे नाही. समोरचा बोलतोय, तुम्ही फक्त ऐकण्याची ॲक्टिंग करता तसंही नाही चालणार. समोरच्याचं ऐकून त्याला समजून पण घेतले पाहिजे. सक्सेसफुल लोक फार कमी बोलतात आणि ऐकतात जास्त. उलट समोरच्याला ते प्रश्न विचारून त्याला बोलतं करतात.
जेव्हा एक व्यक्तीला कळते की समोरचा माझं लक्ष देऊन ऐकतोय, तेव्हा त्याला स्वतःला तो फार इम्पॉर्टंट आहे असे वाटायला लागते. तुम्ही त्याची व्हॅल्यू करता असे वाटायला लागते. त्यामुळे तिथे विश्वास, ट्रस्ट निर्माण होतो. नंबर पाच, Silence builds strength. Silence आणि लोनलीनेस याची गल्लत करू नका. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटते, मी Silence राहिलो की लोक माझ्याबरोबर बोलणे सोडून देतील, हे माझ्याकडे बघणार देखील नाही. Silence राहायला माणूस घाबरतो, कारण त्याला एकटं पडायची भीती वाटते. मी गप्प बसलो तर लोकांना माझे ड्रॉबॅक्स कळतील. या जगात कोण परिपूर्ण आहे? प्रत्येकात काही ना काहीतरी ड्रॉबॅक्स आहेत. सतत बोलून लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करायची गरज काय आहे? Silence म्हणजे स्वतःला स्वतःची ओळख करून देणे, स्वतःची ताकद ओळखणे. स्वतःला ओळखण्यासाठी दुसऱ्याची पावती कशाला पाहिजे, नाही का? कोणी आपल्याशी चांगलं वागू देत किंवा वाईट, कोणी प्रेम करू देत किंवा राग, त्याने आपल्याला काही फरक पडत नाही. Silence आपली इनर स्ट्रेंथ वाढवते. आपण कायम आनंदी राहतो. मित्रांनो, तुम्ही कसे आहेत? सायलेंट की बोलके? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आम्ही दिलेले पॉईंट्स कसे वाटले हेही आम्हाला नक्की सांगा. तुम्ही या पॉईंट्सशी सहमत आहात का हेही आम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.